तर मंडळी, ह्या सोबत्याचा आहे birthday, तर आज आम्ही सेलिब्रेट करणार आहे 12 वाजता. Happy birthday to you dear Ajay.
चाललं बे, जोरात जोरात चाललं जी.
बढिया बढिया, मेड बाय शिवम.
तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमच्या ह्या व्लॉगमध्ये. दोस्त, कसे आहे तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्तो. तर आजच्या व्लॉगची सुरुवात घरूनच करताना आता टाईम झाला आहे सकाळचे 7:30 वाजले दोस्तो. आणि आज काही जात नाही कॉलेजले, काल गेलो होतो. तर दोस्तो, आजपासून 3 ते 11 ड्युटी लागली मला घाटमध्ये. तर आजपासून सगळ्यांनी घाटावर ड्युटी लागली मला 3 ते 11, म्हणजे दिवसभर कॉलेज बी होते आणि जाणं बी होते. मतलब जास्त भेटणार नाही आहे, 6 या 7 हजार रुपये भेटणार आहे म्हणे. तर काही नाही, चालून जाते काम थोडंसं. परदेशी गेलेच नाही. 10 वाजता येत येईन तर कोण उठन. तर आज मा बाबा गेले होते बेडीला खात्यापाशी कुरट पाजवाले, तर तिकडून पाजून आणली. दोन नेल्या होत्या, पण दोन म्हणून सगळ्यांनी एक खराब निघली आणि मतलब तिचे पान थोडंसं खराब निघलं. आणि हे आहे म्हणे बिलकुल चांगली कुऱ्हाड, मतलब हलकीसी. आणि जो दांडा भरला होता मी ना, तो बी मतलब खिले जे मारले ते खिले काळ करून सगळे फेकले, दुसरा दांडा भरला दोस्तो. मग ह्या काय दांडा असन, ह्या आहे येरवाचा दांडा वाटते, येरवा दांडा आहे म्हणून सांगितलं. पंगे हे बघ खडे पंगे येरवाच्या दांड्यातले खडे राहते, याला मस्त घासघूस करून सांगितले पंगे एक नंबर बनवली. कोणी म्हणून काय ह्या येरवाचा दांडा आहे म्हणून सांगितले पंगे ह्या पाजून आणली. धार पा कशी आणि ब्लेड सारखे बिलकुल छप्पन झाड छाटाचे आहे वावरातले म्हणून सांगितले आणलं. हे सर्व तामझाम आहे.
आज बनवला आहे सोयाबीनचे वडे, हिरवी मीठ टाकून सनी थोडंसं तेल, एक नंबर बनते. तुम्ही बी ट्राय करा दोस्तो कधी कधी घरी. हे बनवले माझ्या ताईनं माझ्यासाठी.
तर मंडळी, मी फायनली आलो आता मावल्या ड्युटीवर. तर मी काही जास्त सांगू शकत नाही माझ्या ड्युटीच्या बाऱ्यामध्ये. आता इथं बसलो आहे रोड काठाना आणि मला फक्त काम दिलं आहे गाडी पार्किंगचं. फक्त मी इथं गाड्या पार्क करेन आणि जेव्हा फोन येईन तेव्हा सोडीन, बस इतकं काम आहे. त्याच्यावर तर मी काही सांगू बी नाही शकत दोस्त कायसाठी गाड्या आहे तिथं.
तर मंडळी, आता माऊली बी ड्युटी झाली, काऊन की मशीन जी आहे ते खराब झाली म्हणे. आता सर्वाला वापस पाठवलं. आता मग मी बी चाललो वापस इथंपर्यंत, रोडपर्यंत. आता पाहतो का निर्णय होते याच्यात.
तर सुप्रभात मंडळी, कसे आहे तुम्ही सर्व? ठीक असाल? तर आजच्या व्लॉगची सुरुवात घरूनच करताय, कारण की कालच्या व्लॉग खतम नाही केला म्हणून आहे. तर दोस्त, आज सकाळ सकाळी पेत आहे शहद, अद्रक आणि हळदचा काढा खोकल्यासाठी. हे खोकल्यासाठी बरं राहते का. तर मंडळी, मी सकाळीच वावरात गेलो होतो आणि मग घरी आलो 12 वाजता. आणि एक रोजदार बी सांगितला होता, गावचाच मुलगा होता, दादा होता, त्याला सांगा, त्याला नेलं होतं. तर 12 वाजता आलो घरी. ब्लॉग काय बनवणार नाही, कारण की पप्पा होते, पप्पा सामने ब्लॉग बनवणं चांगलं वाटत नाही. आता अजून चाललो मी, पप्पा चालले गेले पैदल, 2 वाजून आले आता. आता मी गाडी घेऊन जाईन आणि त्या दादाला घेऊन जाईन संग.
तर मंडळी, मी आलो आहे पिरबापाशी आणि उद्याचा उरूस आहे, है ना? तर आता सर्व तयारी होऊन राहिली आहे. मंडप गी आहे इथं, पाहून घ्या. आणि मागं दर्गा आहे.
उद्या सगळे यांचं माईकून पार्टी आहे इथं, ह्याच ठिकाणी आहे.
कायची पार्टी?
हा?
कायची पार्टी?
आज रातचे नाही आहे.
हां, जेवण.
जेवणाची. माझी माझी नाही ते.
लंगर, लंगर राहते. लंगर म्हणते.
आज अजयचा हॅपी birthday आहे इथं.
दोस्तो, दर्गा पाहून घ्या. दर्गा बी सजवला आहे. आणि अजयच्या उद्या आज 12 वाजतापासून birthday स्टार्ट होणार आहे. उद्या birthday त्याच्याला, पण आज 12 वाजता केक कापणार आहे आम्ही. इथं पंडाल बी सजवला आहे आणि इकडं आहे दर्गा.
ही माहीत गाडी होई ही.
तर मंडळी, ह्या सोबत्याचा आहे birthday, तर आज आम्ही सेलिब्रेट करणार आहे 12 वाजता. Happy birthday advance, advance.
Thank you, I love you.
तर मंडळी, आम्ही बेडीला गेलो होतो, गंजगी आणले इथून बेडीहून सयानी. आणि त्याच्या बाद पालकांना मी परतापूरला गेलो होतो. माझ्या सोबती अजय, तो पिकअपमध्ये आला, मग भांडे किराणा घेऊन सयानी आणि मी बी आलो मग बाईकवर. तर आता
हातपाय धुवायला आलतो.
हातपाय धुवायला आलो इकडे थोडंसं.
चाललो, दर्गा दाखवून दे.
दर्गा.
कॅमेरा करून.
फोन कोणाचा आहे या? का लागले बे?
ना
केमो
आपण सांगून आलो.
हा. हा हा, वावरामध्ये खुल्यामध्ये झोपायची मजा अलग येते. आता इथं पोहे बनवण्यासाठी गंज मांडलेला आहे आणि कांदे मिरची चिरून सगळे तयार आहे. आणि आमच्या आचारी पोहे बनवणेवाला परिम भाऊ. Happy birthday, happy birthday. अबे लीड नको हलवा रे दे भाऊ. Happy birthday to you dear Ajay.
अबे काय कुठे राहिले फोटो काढायचे तुषार?
देवांचं घेऊ लागते. तर मंडळी, आता रातच्या वाजला 1. आता चाललो आम्ही घराकडे. <laughs> पोहे खाल्ले आणि देव पिलो. आता घराकडे चाललो आम्ही आता. तर दोस्तो, आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकंच.
यार, मला माझ्या घरापर्यंत नेऊन देजो ना यार.